नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आईला कुणकुण होती आणि शेवटी नको तेच झालं. एकाचा मृतदेह तर दुसरा तिथेच बेशुद्ध अवस्थेत सापडला. रहस्यमयी घटनेनं चंद्रपूर हादरलेलं आहे. पण ही रहस्यमयी घटना नेमकं काय आहे जिने सगळं चंद्रपूर हादरलं आहे, तीच घटना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चंद्रपूर शहरातून एक विचित्र अपघाताची घटना समोर आली आहे. यात दोन जिगरी मित्रांपैकी एकाचा मृतदेह आढळला तर दुसरा त्याच ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत सापडला आहे. मात्र ही हत्या नेमकं कुणी आणि कुठल्या कारणातून झाली आहे हे अद्यापही कळू न शकल्याने या घटनेचं गूढ वाढलं आहे. सध्या पोलीस या घटनेचा अधिक तपास करत असून ही घटना प्रेम प्रकरणातून घडल्याची चर्चा शहरात रंगली आहे. पण अंतिम सत्य हे पोलिसांच्या तपासातूनच कळू शकणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार औद्योगिक शहर अशी ओळख असलेल्या गडचांदूर येथे गुरुवार दहा एप्रिलला ही घटना घडल्याचे उघड झाले. यातील प्रज्वल गोवर्धन नवले वय एकवीस असे मृतक युवकाचे नाव आहे, तर नागेश लांडगे असे बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्या तरुणाचे नाव आहे. प्रज्वल आणि नागेश खास मित्र असल्याची माहिती आहे. प्रज्वल हा माणिकगड मार्गावरील एका गॅरेजमध्ये काम करत होता, तर त्याचे वडील गोवर्धन चिमूर येथे आणि आई शीतल नवले गृहिणी असून ती गडचांदूर येथे राहते. दोघे विभक्त असून प्रज्वल आईकडे राहत होता. बुधवारी त्याचा मित्र नागेश लांडगे हा प्रज्वलला भेटायला घरी आला होता. दरम्यान या भेटीमध्ये नागेशच्या हालचालीवरून प्रज्वलच्या आईला थोडी शंका आली. यावेळी आईने नागेशचा मोबाईल ताब्यात घेतला. आईने मोबाईल ताब्यात घेतल्याने आपले सर्व बिंग फुटणार अशी भावना नागेशच्या मनात निर्माण झाली. यावर त्याने प्रज्वलला विनंती करून आईकडून त्याचा मोबाईल परत मागितला आणि आईने प्रज्वलला देखील त्याचा मोबाईल मागितला. मात्र प्रज्वलने प्रथम नकार दिला व नंतर नागेशचा मोबाईल परत करण्याच्या बदल्यात स्वतःचा मोबाईल आईला दिला. नागेशचा मोबाईल परत मिळाल्यानंतर लगेचच दोघे सायंकाळी सायकलने घराबाहेर गेले. त्यानंतर नेमकं काय घडलं हे अद्यापही कळू शकलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रज्वल मृत अवस्थेत तर नागेश बेशुद्ध अवस्थेत आढळल्याची बातमी कुटुंबियांना मिळाली. त्यानंतर कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना घटनेची माहिती दिली. सध्या या घटनेचे गूढ कायम असून हे प्रकरण नेमकं कशामुळे झालं आहे हे शोधून काढणं आता पोलिसांपुढेच आव्हान असणार आहे. त्यासाठी पोलीस पुढील तपासही करत आहे. तर या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.